नमिता नामदेव भुरकुड, राहणार टेटवाली भुरकुडपाडा. आमच्या कंपनीचे नाव आहे विक्रमगड बांबू उद्योग प्रोड्युसर कंपनी लिमिटेड. आमच्याकडे बांबू होता. केशवसृष्टी या संस्थेने आम्हाला बांबूबद्दल माहिती दिली आणि सांगितलं की तुम्हाला आम्ही बांबूच्या वस्तू जर बनवायला शिकवलं तर तुम्ही बनवाल का, तुमच्या महिलांना रोजगार भेटेल असं. मग आम्ही बोललो हो, आम्ही बनवून बघू. मग आमच्या महिलांना बांबूचे प्रोडक्ट बनवायला ट्रेनिंग दिली आणि महिलांनी हे असं विविध प्रकारचे म्हणजे आहे speaker, PMV, paperweight, tray आहे, pen stand, flower stand, food stand, हे बाऊल, पेन स्टँड, हळद कुंकू ठेवण्यासाठी, नकाशा, अशा म्हणजे विविध प्रकारच्या वस्तू महिला बनवतात आणि त्यांना आता रोजगार उपलब्ध झाला आहे. त्या छोट्या मोठ्या ऑर्डरी देऊन घर चालवत होत्या, मुलांची शाळा आणि नवऱ्याला म्हणजे घरात थोडाफार हातभार लागत होता. मग नाबार्ड या संस्थेने आम्हाला कंपनी बनवून दिली, कारण की आमच्या महिलांचा रोजगार वाढावा आणि महिलांना अजून थोडे जास्त पैसे मिळावेत. कुठे एक्झिबिशन काय असलं तर ते आम्हाला तिथे जागा देतात, स्वतःचा माल कसा विकावा त्याच्यासाठी, आणि स्वतः महिला बाहेर पडाव्यात आणि आपला प्रॉडक्ट कसा विकता येईल याचा प्रयत्न करून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, अशा प्रयत्नाने त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आमच्या महिलांना आता वर्षभर काम चालूच आहे आणि खूप महिला आमच्या खूप आता पुढे गेलेल्या आहेत. आमच्या कंपनीमध्ये 253 महिला सभासद आहेत, आदिवासी आहेत आणि त्याच्यामध्ये आमच्या महिला डायरेक्टर, प्रमोटर त्या पण आदिवासी आणि आमच्या कंपनीचे शिवाय आहेत ते सुद्धा आदिवासीच आहेत. काम तर 625 महिला करतात, पण कंपनीमध्ये सभासद 253 महिला आहेत. हा नकाशा आहे, त्याची 300 रुपये किंमत आहे. हळद कुंकू ठेवण्यासाठी त्याची सुद्धा 300 रुपये प्राईज आहे. हे पेन स्टँड, हे असं म्हणजे 3-4 प्रकारचे पेन स्टँड आहेत, त्याची 150 रुपये किंमत आहे. हे आपण त्याच्यात चिवडा वगैरे असं खाऊ शकतो. ते अशा लहान पातीपासून बनवलेलं आहे, खूप मेहनत लागते म्हणून त्याची 450 रुपये प्राईज आहे. आणि हे पेपर वेट किंवा शोपीस आपण ठेवू शकतो, त्याची 100 रुपये प्राईज आहे. हे ट्रे आहे, त्याची 350 रुपये किंमत आहे. तसंच हे किचनसुद्धा बनवतो. कोणाला खरेदी करायची असेल किंवा ऑर्डर द्यायची असेल तर ह्या आमच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आम्हाला ऑर्डर देऊ शकता. Thank you.